Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी जे शिक्षक आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत आणि यांना आपण विचारणार आहोत की ओबीसी समाजाचे आहेत आणि या देशामध्ये जो लोकसभेचा चुनाव आता आता येणार आहे 2024मध्ये, त्यामध्ये आपल्या ओबीसी समाजाच्या बाबतीत सरांना आपण विचारणार आहोत की ओबीसीची जनगणनेचा विषय असेल, जिल्हा परिषद शाळेंचा विषय असेल, गावातला जो विषय असेल, शेतीचा विषय असेल, ह्या संदर्भात आपण दोन तीन चर्चा आपण करणार आहोत सरांसोबत. तर सर, आपलं नाव सांगून आपण या जो भारत देशातल्या जो ओबीसीची जी समस्या आहे की जनगणना का होत नाही किंवा का करत नाही, याच्या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं नाव?
माझं पूर्ण नाव अकिराम शिवराम मोरे. मी सेवानिवृत्त शिक्षक. आता आपण जे जनगणनेचा जो मुद्दा काढला, तर हे शासनाच्या कुठेतरी सामाजिक दुरावस्थेच्या धोरणामुळे ते ओबीसीची जनगणना 1931 नंतर म्हणजे झालेलीच नाही. म्हणजे 1931 नाही,
31च्या नंतर ना? 31च्या नंतर.
झालेलीच नाही. वास्तविक ते व्हायला पाहिजे की जेणेकरून आपली ओबीसीची सध्याची जी लोकसंख्या आहे, तर ते ओबीसी समाजाच्या दृष्टिकोनातून आणि देशाच्या दृष्टिकोनातून आणि आपले हक्क मागण्याच्या दृष्टिकोनातून तर त्याचा जास्त रेटा लावता आलं असतं. परंतु ते जनगणना होत नसल्यामुळे निश्चित आपली जनसंख्या किती काय आहे ओबीसीची, तर ते समजून येत नाही. आणि कुठंतरी म्हणजे शासनाचा यामुळे ओबीसीला डावलण्याचा उद्देश दिसून येतो. तर ते होऊ नये यासाठी ओबीसी एक होऊन, एकत्र येऊन आवाज काढलं पाहिजे, उठवलं पाहिजे की जेणेकरून शासनाच्या ते लक्षात आलं पाहिजे.
सर, आता तुम्ही शिक्षक आहात आणि गावातले जर शाळा बंद झाल्या, जिल्हा परिषद शाळेत, आजच कालचाच निर्णय आहे सर की ज्या 1 ते 20 पटाच्या संख्येच्या खालच्या ज्या शाळा आहेत त्या बंद होत आहेत आणि त्यांना मर्ज करायचं आहे. पण येणाऱ्या काळात सर, तुम्हाला वाटतंय की जो गावातला गरीब माणूस आहे तो आपल्या पोरांना शाळा शिकवू शकेल?
तर शासनाने जे शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा ज्या गावोगावी काढलेल्या होत्या, गाव तिथे शाळा, हा उद्देश लक्षात घेऊन आणि तळागाळातील समाजातील जी मुलं आहेत तर ते कुठंतरी प्रवाहात आले पाहिजे, ते शिक्षणापासून वंचित राहू नये, या दृष्टिकोनातून ग्रामीण स्तरावर शाळा काढण्यात आल्या होत्या. परंतु आता कसं काय आहे की दिखावा
बंद करू. आपला सर म्हणजे
गाव तिथं शाळा या धोरणाअंतर्गत म्हणजे ग्रामीण स्तरातील जी मुलं आहेत तर ते पुढे प्रवाहात यावे आणि त्यांचा शैक्षणिक स्तर उंचवावा, हाच एकमेव उद्देश तत्कालीन शासनाचा होता. परंतु सध्या काय आहे की संख्येच्या तुलनेत म्हणजे पटसंख्येअभावी म्हणजे शाळा बंद करण्यात येत आहे. तर हा कुठेतरी ग्रामीण स्तरातील जे मुलं आहेत तर त्यांच्या दृष्टिकोनातून ही धोकादायक बाब आहे आणि ते पुढे म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून ते मागे पडू शकतात आणि सर्वच पालक हे आर्थिक बाबतीत सधन नसल्यामुळे ते आपली मुलं दूरच्या दूर अंतरावर शाळेत पाठवू शकत नाही आणि ते शिक्षणापासून वंचित राहतील किंवा कुठेतरी त्यांचा शैक्षणिक जे स्तर आहे तो उंचावला जाणार नाही, असं माझे मत आहे.
सर, तुम्हाला माहित असेल 1950च्या आधी आपल्या आजोबा पणजोबांना शिक्षण होतं का?
नाही. तत्कालीन परिस्थिती म्हणजे काय, तो नुकतंच म्हणजे स्वातंत्र्य मिळालेलं होतं आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये ब्रिटिश शासन पद्धती होती आणि तरीही त्या सीमित लोकांना त्या ब्रिटिशांच्या मर्जीतील शाळा होत्या आणि त्याच मर्जीतील लोकांना म्हणजे मोजक्या लोकांना शिक्षणाच्या संधी होत्या, सर्वसामान्य लोकांना संधी नव्हत्या आणि त्यामुळे त्यावेळी ते शिक्षणापासून वंचित राहत होते.
सर, ग्रामीण भागातील जे आपण जर तुम्ही ओबीसी मधून शेतकरी वर्ग जर म्हटलं तर खेड्यापाड्यामध्ये 75% ओबीसी समाजच आहे, कारण संख्या जास्त असल्यामुळे ओबीसी समाज आहे. तर आपला समाज 5 किलो तांदळामध्ये आणि जर 2000 रुपये जे भेटतात त्याच्या पलीकडे विचार करतोय का असं तुम्हाला वाटते?
नाही, त्यात ही शासकीय सुविधा आहे असं फक्त ते फायदा घेण्याच्या दृष्टीने लोक विचार करतात, परंतु हे शासन म्हणजे अशा प्रकारे सुविधा पुरवून कुठंतरी सर्वसामान्य माणसांना म्हणजे उद्योगी वृत्तीपासून त्यांना म्हणजे परावृत्त करत आहे, आळसी बनवत आहे आणि त्यामुळे बहुसंख्य लोक रोजगाराच्या शोधात किंवा रोजगार निर्माण करून आपला चांगलं एक आदर्श उत्कर्ष करायला पाहिजे, तर त्या प्रकारची प्रवृत्ती ही कुठे दिसून येत नाही. आणि त्यामुळेही म्हणजे आयतं जर मिळालं तर आळसी वृत्ती निर्माण होऊन ऐशोआराम करण्याचाच प्रकार हा शासनाचा दिसून येत आहे. आणि शासन फक्त आम्ही सुविधा देत आहोत, आम्ही लोकांसाठी करत आहोत, परंतु मोफत कुठल्याही प्रकारचे अन्नधान्य देण्यात येऊ नये असं तरी माझं मत आहे.
तर आपण या ठिकाणी सरांचं ऐकलेलं आहे की ओबीसी समाजाने मोफतकडे न वळता आपल्या कष्टाकडे वळून आपल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि आपल्या लोकांनी संवैधानिक अधिकाराकडे गेलं पाहिजे असं सरांचं मत आहे.